मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अखेरकार राज्य सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती पूर्ण रक्कम आता टाकण्यामध्ये येणार आहे. सरकारच्या माध्यमातून अखेरकार अतिशय महत्त्वाची घोषणा झाली असून आता सर्वात आधी 12 जिल्ह्यामध्ये पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. पहिला टप्पा मंजूर झालेला आहे. अखेरकार आता खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर हा महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय मानला जात आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर बहिणींसाठी सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असल्यामुळे आता सर्व लाडक्या बहिणींना दिलासा मिळाला आहे. दोन टप्प्यामध्ये या ठिकाणी पैशाचे वाटप करण्याचा निर्णय सरकारने जाहीर केला असून आता पैसे वाटप करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत आहे. लाडक्या बहिणींनो, आता तुमच्या खात्यावरती 1000 रुपये नव्हे, 1500 रुपये नव्हे, 3000 रुपये नव्हे, तर आता डायरेक्ट तुमच्या खात्यावरती 4500 रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. म्हणजेच की आता तुमच्या बँकेच्या खात्यावरती एक हप्ता नाही, दोन हप्ता नाही, तर तीन हप्त्यांचे पैसे आता तुमच्या खात्यावरती या ठिकाणी जमा होणार आहेत. दोन हप्त्यांचे 3000 रुपये येणार असं सांगण्यामध्ये येत होतं, मात्र सरकारच्या माध्यमातून निर्णय बदलला आणि डायरेक्ट आता जास्त रक्कम सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आली आहे. सरकारने सांगितले की आता नोव्हेंबर महिन्याचे 1500 रुपये, डिसेंबर महिन्याचे 1500 रुपये आणि जानेवारी महिन्याचे 1500 रुपये अशा पद्धतीने आता एकूण 4500 रुपयांची टोटल रक्कम ही आता तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा देण्याचं काम आपल्याला बघायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून अखेरकार अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून तीन हप्त्यांचे 4500 रुपये आता तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहेत. नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता वाटप करायला उशीर झाला. डिसेंबर महिन्याचा देखील हप्ता वाटप करण्यासाठी सरकारला उशीर झाला. यामुळे बहिणी नाराज होऊ नये यासाठी सरकारच्या माध्यमातून बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आलेला आहे. बहिणींपुढे सरकारला निर्णय घ्यावाच लागला असून आता तीन हप्त्यांचे पैसे या ठिकाणी वाटप करण्याचा निर्णय आपल्याला बघायला मिळत आहे. नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500, डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि त्याचबरोबर या ठिकाणी जानेवारी महिन्याच्या 19व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये अशा पद्धतीने 4500 रुपयांची रक्कम ही आता या ठिकाणी जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत आहे. आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार, तुमच्या खात्यावरती आज पैसे येणार की उद्या पैसे येणार, म्हणजेच की कशा पद्धतीने तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार, नेमके पैसे कधी किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या, डिसेंबर महिन्याच्या 18व्या आणि जानेवारी महिन्याच्या 19व्या हप्त्यासंदर्भातील प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाचे अपडेट तुम्हाला बघायला मिळणार आहे. तुमच्या खात्यावरती पैसे नेमके कधी किती वाजेपर्यंत जमा होणार सर्व काही बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सरकारच्या माध्यमातून बहिणींना खुश करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आलेला आहे. तुमच्या खात्यावरती पैसे आज येणार की उद्या येणार हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर फक्त लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट.
तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दलची अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एक हप्ता नाही, दोन हप्ता नाही, तर तब्बल 3 हप्त्यांचे पैसे आता या ठिकाणी जमा करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला असून आता 2 टप्प्यांमध्ये पैसे या ठिकाणी वाटप करण्यामध्ये येणार आहेत. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता, म्हणजेच की या 3 हप्त्यांचे एकूण 4500 रुपये आता तुमच्या देखील खात्यावरती या ठिकाणी जमा होणार आहेत. आता सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची माहिती समोर आली आहे. अखेरकार सरकारला देखील बहिणींपुढे निर्णय घ्यावाच लागलेला आहे. बहिणींची अनेक दिवसांची प्रतीक्षा आता संपलेली असून आता कोणत्या क्षणी तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले असा मेसेज तुमच्या मोबाईलवरती येणार आहे आणि मोबाईलमध्ये मेसेज आल्याच्या नंतर लगेच तुम्ही त्या ठिकाणी बँकेमध्ये जाऊन पैसे काढून आणू शकता. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आले आहे, कशा पद्धतीने तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार आणि नेमकी ही रक्कम म्हणजेच की या 3 हप्त्यांचे एकूण 4500 रुपये आता तुमच्या खात्यावरती कधी किती वाजेपर्यंत जमा होणार ते आपण या ठिकाणी आता बघूया. तर आता या ठिकाणी बघू शकता, सरकारच्या माध्यमातून बहिणींना खुश करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आलेला आहे. या ठिकाणी बघू शकता, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अखेरकार राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा आणि मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा होते अखेरकार ती बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती आता पूर्ण रक्कम या ठिकाणी टाकण्यामध्ये येणार आहे. पूर्ण रक्कम म्हणजेच की या ठिकाणी 3 हप्त्यांचे पैसे आता सोडण्यामध्ये येत आहेत. नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500, डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याचे 1500 आणि जानेवारी महिन्याच्या 19व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा पद्धतीने एकूण साधारणतः 4500 रुपयांची रक्कम ही आता पूर्णपणे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती टाकण्यामध्ये येत आहे. सरकारच्या माध्यमातून अखेरकार आता घोषणा झाली असून पहिला टप्पा आता वाटप होत आहे. अखेरकार आता खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय हा मानला जात आहे. म्हणजेच या ठिकाणी अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर सरकारच्या माध्यमातून हा बहिणींसाठी दिलासा देणारा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा नक्कीच या ठिकाणी मिळणार आहे. राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींना या ठिकाणी आता सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळत असल्याचं बघायला मिळत आहे. पैसे वाटप करण्याचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आलेला आहे. डायरेक्ट आता या ठिकाणी पैसे वाटप होत आहे तर डेबिटच्या माध्यमातून म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून हे सर्व पैसे आता जमा होणार असल्यामुळे पैसे जमा होण्यास आता कसलाच विलंब होणार नाही. लाडक्या बहिणींना काळजी करण्याची आता काहीच गरज नाही. 3 हप्त्यांचे पैसे जमा होणार आहेत. 1000 रुपये नाही, 2000 रुपये नाही, 3000 रुपये नाही, तर एकूण 4500 रुपये या ठिकाणी आता रक्कम वर्ग करण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की 3 हप्त्यांचे पैसे आता या ठिकाणी सोडण्यामध्ये येत असल्याची माहिती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. आता कशा पद्धतीने तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार आणि ही रक्कम पूर्णपणे आता म्हणजेच की या ठिकाणी नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार, डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आणि जानेवारी महिन्याचा हप्ता कधी किती वाजेपर्यंत जमा होणार ते आपण या ठिकाणी बघूयात. आता या ठिकाणी पाहू शकता, सरकारच्या माध्यमातून देखील या ठिकाणी अतिशय महत्त्वाची माहिती देण्यामध्ये आलेली आहे. आता या ठिकाणी पाहू शकता, नोव्हेंबर महिन्याचे किती तर 1500 रुपये, डिसेंबर महिन्याचे देखील 1500 रुपये आणि जानेवारी महिन्याचे 1500 रुपये. आता या तीन हप्त्यांचे किती तर साधारणतः 4500 रुपये अशी रक्कम तुमच्या खात्यावरती जमा होणार. आता ही जी 4500 रुपयांची रक्कम आहे ती आता दोन टप्प्यांमध्ये तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचे 1500 रुपये जमा होणार आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमच्या खात्यावरती या ठिकाणी डिसेंबर महिन्याचे आणि जानेवारी महिन्याचे पैसे जमा होणार. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर पहिल्या टप्प्यामध्ये तुमच्या खात्यावरती 1500 रुपये जमा होणार. पहिला टप्पा पूर्णपणे वाटप झाल्यानंतर लगेच दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमच्या खात्यावरती 3000 रुपये या ठिकाणी जमा होणार. आता पहिल्या टप्प्यामध्ये 1500 रुपये कशाचे तर नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये हे पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजेच की सर्वात आधी तुमच्या खात्यावरती जमा होणार आणि त्यानंतर तुमच्या खात्यावरती दुसऱ्या टप्प्यामध्ये 3000 रुपये जमा होणार. हे 3000 रुपये कशाचे तर डिसेंबर महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जानेवारी महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये. अशा पद्धतीने आता दोन टप्प्यांमध्ये तुमच्या खात्यावरती 4500 रुपयांचा हप्ता हा जमा होणार आहे. आता सरकारच्या माध्यमातून पहिला टप्पा वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली असून आता तुमच्या खात्यावरती सर्वात आधी नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता हा जमा होईल आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा झाल्यानंतर डिसेंबर महिन्याचा आणि जानेवारी महिन्याचा हप्ता हा एकत्र तुमच्या खात्यावरती जमा केला जाईल. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला देखील असं वाटत असेल की या तीन हप्त्यांचे 4500 रुपये आमच्या देखील खात्यावरती सर्वात आधी जमा झाले पाहिजे तर त्याकरिता फक्त 2 ते 3 मिनिटं या ठिकाणी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी देण्यामध्ये आलेली आहे. बहिणींना खुश करण्यासाठी राज्य सरकारने अखेरकार अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आता हप्ता वाटप करण्यासाठी थोडाफार उशीर झाला असला तरी लाडक्या बहिणींना दिलासा देण्याचा प्रयत्न हा सरकारच्या माध्यमातून करण्यामध्ये येत आहे. बहिणी नाराज झाल्या होत्या आणि सरकारच्या माध्यमातून आता बहिणींची नाराजी दूर करण्यामध्ये येत असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळत आहे. आता अतिशय महत्त्वाची अपडेट आहे म्हणजेच की लाडक्या बहिणींसाठी ही खुशखबरच म्हणावी लागेल. आता या ठिकाणी पाहू शकता, लाडक्या बहिणींना 3 हप्ते म्हणजेच की 4000 रुपये आता देण्यामध्ये येणार आहेत. आता नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो आता सर्वात आधी तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि त्यानंतर डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा केला जाईल. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच की तुमच्या खात्यावरती देखील या 3 हप्त्यांचे एकूण 4500 रुपये म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याचा हप्ता असेल, डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता, या 3 हप्त्यांचे 4500 रुपये तुमच्या खात्यावरती एक्झॅक्ट नेमके कधी किती वाजेपर्यंत जमा होणार हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त लक्षपूर्वक बघत चला. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलेलं आहे, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या धामधुमीमध्ये महिलांना आता आर्थिक लाभ वेळेमध्ये मिळावा यासाठी वरिष्ठ स्तरावरती हालचाली आता सुरू झालेल्या आहेत. म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून देखील हप्ता वाटप करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. कोणत्या क्षणी आता तुमच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत, त्यामुळे आता तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलेलं आहे, लाडक्या बहिणींना 3 हप्त्यांचे किती तर 4500 रुपये मिळणार आणि सुरुवातीला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होईल आणि त्यानंतर डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता जमा होईल. आता सर्वात आधी या ठिकाणी नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता तुमच्या बँकेच्या खात्यावरती नेमका कधी जमा होणार हे आपण सविस्तर बघूयात आणि त्यानंतर डिसेंबर महिन्याचा आणि जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार ते बघूयात. त्यासाठी फक्त 1 ते 1.5 मिनिटाचा वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. तर आता लाडक्या बहिणींनो या ठिकाणी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 3 हप्त्यांचे 4500 रुपये जमा होणार. सरकारने या ठिकाणी 2 टप्प्यांमध्ये हप्ता वाटप करण्याचं जाहीर केलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होईल आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा आणि जानेवारी महिन्याचा हप्ता जमा केला जाईल. आता पहिला टप्पा वाटप करण्यासाठी राज्य सरकारने मंजुरी दिली आहे, म्हणजेच या ठिकाणी नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आता सर्वात आधी तुमच्या खात्यावरती जमा होईल. आता नेमका नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार हे आपण आता या ठिकाणी बघूयात आणि त्यानंतर डिसेंबर महिन्याचा आणि जानेवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होणार ते देखील आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक बघत चला. तर आता लाडक्या बहिणींनो या ठिकाणी बघू शकता, नोव्हेंबर महिन्याचा हप्ता 263 कोटींचा निधी मंजूर. आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर नुकताच सरकारच्या माध्यमातून एक शासन निर्णय निर्गमित करण्यामध्ये आलेला आहे. साधारणतः 8 डिसेंबर 2025 या दिवशी सरकारने एक शासन निर्णय म्हणजेच की GR हा निर्गमित केला आहे आणि शासन निर्णय प्रसिद्ध झाल्यानंतर या ठिकाणी हप्ता जमा होण्याचा मार्ग मोकळा होत असतो. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलेलं आहे तर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता या ठिकाणी वितरित करण्यासाठी राज्य सरकारने 263 कोटींचा निधी मंजूर केला आहे. म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा होण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. राज्यातील साधारणतः 2 कोटी 35 लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 17वा हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून 263 कोटींचा निधी हा मंजूर झाला आहे. आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वाटप करण्यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी सरकारने मंजूर केला असून हा निधी आता जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत आहे. आता नेमका नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार तर लक्षपूर्वक बघत चला. सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. आता समोर आलेल्या माहितीनुसार हा जो नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता आहे तो आता तुमच्या खात्यावरती याच आठवड्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजेच की अजून साधारणतः 2 ते 3 दिवसांच्या आत 100% तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा केले जाणार असल्याची अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता सर्वात आधी तुमच्या खात्यावरती का जमा होणार? तर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून 263 कोटींचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला आहे आणि या संदर्भामध्ये सरकारने एक शासन निर्णय म्हणजेच की GR हा प्रसिद्ध केला असल्यामुळे आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झाला आहे. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी सरकारने 263 कोटींचा निधी हा मंजूर केला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही. पहिल्या टप्प्यामध्ये तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे किती तर 1500 रुपये जमा होणार आहेत आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार? तर याच सुरू असलेल्या आठवड्यामध्ये म्हणजेच की याच आठवड्यामध्ये अजून साधारणतः 2 ते 3 दिवसांच्या आत 100% तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. या 2 ते 3 दिवसांमध्ये कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यावरती 17व्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता कधी मिळणार हे आता सर्वांना माहीत झाले असेल. नोव्हेंबर महिन्याचा जो 17वा हप्ता आहे म्हणजेच की 17व्या हप्त्याचे 1500 रुपये तुमच्या खात्यावरती याच आठवड्यामध्ये आता जमा होणार आहेत. आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार हे तर सर्वांना माहीत झाले असेल आणि त्यानंतर आता दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजेच या ठिकाणी आता डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार ते आपण आता बघूया. तर आता राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आता या ठिकाणी बघू शकता काय सांगण्यामध्ये आलेलं आहे. तर 4000 रुपयांचा, सॉरी, या ठिकाणी 4500 रुपयांचा हप्ता जमा होणार असं या ठिकाणी सांगण्यामध्ये आलेलं आहे. मकर संक्रांतीपूर्वी पात्र महिलांना एकूण 3 हप्ते म्हणजेच की 4500 रुपये या ठिकाणी आता देण्यामध्ये येणार आहेत. एकूण 3 हप्त्यांचे किती तर 4500 रुपये जमा होणार आहेत आणि सर्वात आधी तुमच्या खात्यावरती म्हणजेच या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचे 1500 रुपये जमा होणार. आता नोव्हेंबर महिन्याचे 1500 रुपये कधी जमा होणार? तर याच आठवड्यामध्ये म्हणजेच की साधारणतः 2 ते 3 दिवसांच्या आत तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार. आता लाडक्या बहिणींचा असा प्रश्न असेल की नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार हे तर आम्हाला माहीत झाले, पण डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार? तर या संदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आता या ठिकाणी बघू शकता, लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 4500 रुपये जमा होणार आहेत. सर्वात आधी तुमच्या खात्यावरती 1500 रुपये जमा होणार. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता सर्वात आधी जमा होणार आणि त्यानंतर जानेवारी महिन्यामध्ये तुमच्या खात्यावरती या ठिकाणी 2 हप्त्यांचे 3000 रुपये जमा होणार. आता बघा, डिसेंबर महिना संपत आलेला आहे आणि या डिसेंबर महिन्याच्या अखेरीस म्हणजेच की याच आठवड्यामध्ये तुमच्या खात्यावरती 17वा हप्ता जमा होणार आणि जानेवारी महिना सुरू झाल्या की म्हणजेच की जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या खात्यावरती दोन हप्त्यांचे 3000 रुपये जमा होणार आहेत. कोणत्या दोन हप्त्याचे? तर डिसेंबर महिन्याचे 1500 रुपये आणि जानेवारी महिन्याचे 1500 रुपये. आता डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता एकत्र का मिळणार? तर जानेवारी महिन्यामध्ये मकर संक्रांतीचा सण असल्यामुळे या सणाच्या पार्श्वभूमीवरती लाडक्या बहिणींना सरकारच्या माध्यमातून गिफ्ट देण्यामध्ये येणार आहे आणि त्याचबरोबर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता या ठिकाणी वाटप करायला सरकारला उशीर झाला आणि यामुळे बहिणी सरकारवरती नाराज झाल्या होत्या. त्यामुळे बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी देखील डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता एकत्र तुमच्या खात्यावरती कधी, तर जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला या ठिकाणी जमा होणार आहे. आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 3 हप्ते जमा होणार, दोन टप्प्यामध्ये 3 हप्ते जमा होणार. 3 हप्त्याचे किती? तर 4500 रुपये जमा होणार. आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं म्हणजेच की सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर नोव्हेंबर महिन्याचा जो 17वा हप्ता आहे तो याच आठवड्यामध्ये तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. या आठवड्यामध्ये म्हणजेच की अजून 2 ते 3 दिवसांच्या तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये हे 100% जमा होणार आहेत. कारण की सरकारने 263 कोटींचा निधी या ठिकाणी मंजूर केला असल्यामुळे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झाला आहे. आता नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याची चिंता या ठिकाणी म्हणजेच की संपलेली आहे, प्रतीक्षा संपलेली आहे. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आता या ठिकाणी जमा होत आहे. आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार हे तर माहीत झाले आणि त्यानंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता म्हणजेच की या दोन हप्त्यांचे किती, तर 3000 रुपये तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार? तर जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला पहिल्या पहिल्या आठवड्यामध्ये या दोन हप्त्यांचे 3000 रुपये देखील तुमच्या खात्यावरती जमा होतील. म्हणजेच की या ठिकाणी आता या आठवड्यामध्ये तुमच्या खात्यावरती फक्त 1500 रुपये जमा होणार नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे आणि जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या खात्यावरती डिसेंबरचे 1500 रुपये आणि जानेवारी महिन्याचे 1500 रुपये म्हणजेच की या ठिकाणी 3000 रुपये जमा होणार. आता या ठिकाणी बघा, मकर संक्रांतीचा सण असल्यामुळे या पार्श्वभूमीवरती तुमच्या खात्यावरती डिसेंबरचे आणि जानेवारीचे देखील या ठिकाणी पैसे जमा होणार. सध्या तरी तुमच्या खात्यावरती या आठवड्यामध्ये म्हणजेच की 2 ते 3 दिवसांमध्ये नोव्हेंबरचे 1500 रुपये जमा होतील आणि जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या खात्यावरती डिसेंबरचे 1500 रुपये आणि जानेवारी महिन्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा होतील. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर मकर संक्रांतीच्या सणापूर्वीच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या 3 हप्त्यांचे 4000 रुपये जमा होणार. दोन टप्प्यामध्ये 4500 रुपये जमा होणार. सुरुवातीला 1500 रुपये आता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत नोव्हेंबरचे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजेच की जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमच्या खात्यावरती डिसेंबरचे 1500 रुपये आणि जानेवारी महिन्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. म्हणजेच की मकर संक्रांतीच्या सणापूर्वीच तुमच्या खात्यावरती या तिन्ही हप्त्यांचे 4500 रुपये या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा नक्कीच मिळू शकतो. अशा पद्धतीची ही अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याला बघायला मिळत आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार? तर हप्ता वाटप सुरू झाल्यानंतर सर्वच जिल्ह्यांमध्ये हप्ता हा वाटप करण्यामध्ये येत असतो. बँकेच्या स्थितीनुसार 1 ते 2 दिवस या ठिकाणी हप्ता जमा होण्यास उशीर लागू शकतो. यामुळे लाडक्या बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही. हप्ता वाटप सुरू झाल्यानंतर 2 ते 3 दिवसांमध्ये सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता हा जमा करण्यामध्ये येत असतो. पुन्हा एकदा जर सांगायचं झालं तर या आठवड्यामध्ये तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचे 1500 रुपये जमा होतील आणि जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमच्या खात्यावरती डिसेंबरचे आणि जानेवारी महिन्याचे या ठिकाणी पैसे जमा होतील. अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची अपडेट होती. मकर संक्रांतीपूर्वीच या ठिकाणी 4500 रुपये 3 हप्त्यांचे या ठिकाणी जमा होणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलेलं आहे, आता बऱ्याच लाडक्या बहिणींनी ई केवायसी केली नसल्यामुळे सरकारच्या माध्यमातून ई केवायसी करण्याचे आव्हान करण्यामध्ये आलेले आहे. ज्या लाडक्या बहिणींनी ई केवायसी केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बघू शकता, ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी महिलांना आणखीन एक महिन्याची मुदतवाढ देखील मिळण्याची दाट शक्यता बघायला मिळत आहे. जर या ठिकाणी ई केवायसी करण्यासाठी अजून मुदतवाढ दिली तर या ठिकाणी लाडक्या बहिणींना दिलासा मिळू शकतो. बहुतांश लाडक्या बहिणींनी अद्याप देखील ई केवायसी केली नसल्यामुळे लाडक्या बहिणींचा हप्ता बंद होण्याची देखील या ठिकाणी दाट शक्यता आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितलं की ज्या लाडक्या बहिणी ई केवायसी करतील तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आणि ज्या लाडक्या बहिणी ई केवायसी करणार नाहीत तर अशा लाडक्या बहिणींचा हप्ता कायमचा बंद देखील या ठिकाणी केला जाऊ शकतो. त्यामुळे ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. सोबतच या ठिकाणी आता बऱ्याच लाडक्या बहिणींचे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसते, त्यामुळे त्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत नसतात. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची खात्री करा. आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक असेल तरच पैसे जमा होतील. जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्या. अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची अपडेट होते. एकूण 4500 रुपये आता तुमच्या देखील खात्यावरती या ठिकाणी जमा होणार आहेत, परंतु या ठिकाणी दोन टप्प्यांमध्ये पैसे जमा होतील. सुरुवातीला 1500 रुपये नोव्हेंबरचे याच आठवड्यामध्ये जमा होतील आणि जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता हा एकत्र दिला जाईल. अशा पद्धतीची अपडेट होती. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.